काय बोलायचं सुरू करू?
हो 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 दोनशे मिनिट.
आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. बाहेर अंधारात राहणाऱ्या माणसाला उजेड देणारा, व्यवस्थित लाईन कंप्लीट करणारा, वायरिंग व्यवस्थित जुळवून देणारा असा जो व्यक्ती आहे त्याला लाईनमन ही संज्ञा आहे. आणि अशा या लाईनमनाचा जी सुरुवात झाली लाईनमन म्हणायला, तो दिवस म्हणजे आजचा दिवस लाईनमन दिवस असा जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणण्यात आलेला आहे. आणि आमचंही परमभाग्य आहे की आमचे श्री खरात साहेब त्यांनाही या शुभमुहूर्तावर प्रमोशन मिळालेलं आहे. आणखीन उत्तरोत्तर त्यांना ईश्वर कृपेनं प्रमोशन मिळत जावो, जनसेवा त्यांच्या हातून घडो. हा लाईनमन दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ते लाईनमन जर वारकरी जर म्हणून घेऊ लागले, वैष्णव म्हणून घेऊ लागले किंवा शि देवाचे भक्त म्हणून घेऊ लागले, कोणत्याही समाजातले असले तरी, तर ते बाहेर तर उजेड देतातच देतात, पण आताही प्रत्येकाच्या उजेड पडल आणि सगळे लोक सुखी होतील. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ती लोकी भजी जो आदिपुरुखी अखंडित, या माऊलीच्या उक्तीप्रमाणे सगळे लाईनमन सुखी हो, त्यांना सत्य काय हे ध्यानात येऊ, आकलन हो. बाहेरची लाईन तर व्यवस्थितच असते, पण आतली लाईन व्यवस्थित हो, ही शुभेच्छा.